महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये Mahayuti ला मिळालेल्या घवघवीत यशामागं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा मोठा वाटा असल्याचं म्हटलं जात आहे. या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक स्थैर्य मिळालं असून निवडणुकांतील विजयाचं श्रेयही Mahayuti नं या महिलांना दिलंय. निवडणुकांच्या प्रचारादरम्यान Mahayuti नं योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपयांऐवजी 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. ते आता पूर्ण करण्याचा निर्णय घेतला जात आहे. तथापि सरकारनं या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. 2 कोटींहून अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतल्यानंतर आता सरकारकडून हे सुनिश्चित केलं जात आहे की लाभ फक्त पात्र महिलांपर्यंतच पोहोचतोय. योजनेच्या तपासासाठी महत्त्वाचे निर्णय घेणार. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जदारांसाठी कठोर तपासणी प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही प्रक्रिया आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी आणि खोटे दावे करणाऱ्यांना दूर करण्यासाठी आखली गेली. उत्पन्नाचा पुरावा. लाभ घेण्यासाठी अर्जदारांना वार्षिक 2.5 लाखापर्यंतच्या उत्पन्नाचा पुरावा सादर करावा लागेल. आयकर प्रमाणपत्र. आयकर भरलेल्या अर्जदारांची छाननी करून अपात्र ठरवलं जाईल. वाहन व मालमत्तेची मालकी. चारचाकी वाहनधारक व 5 एकरांपेक्षा जास्त मालकीच्या मालकांना या योजनेसाठी अपात्र मानलं जाईल. कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. निवृत्तीवेतन मिळणाऱ्या महिलांवरही अतिरिक्त तपासणी होईल. तपासणी प्रक्रियेत समाविष्ट टप्पे. कागदपत्रांची पडताळणी. यामध्ये अर्जदारांनी दिलेल्या कागदपत्रांचं क्रॉस तपासणी केली जाईल. फील्ड व्हेरिफिकेशन. या अधिकाऱ्यांकडून लाभार्थ्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष पडताळणी केली जाईल. अर्जदारांच्या कागदपत्रांचं आधार, आयकर रेकॉर्ड आणि मतदार यासारख्या डेटाबेसची तुलना केली जाईल. तक्रार प्रणाली. लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी नागरिकांसाठी हेल्पलाईन किंवा ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येईल.